Audio Jungle.
अ, हॉटेल सप्तशृंगी आणि इथं जनतेचा मनातील आमदार कोण घेत असतानाच अ, देवळा चांदवड मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष भाऊ केदारे हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जर म्हणायला गेलं तर तर अ, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या. अ, नमस्कार.
नमस्कार. जन या जनतेला सर्वसामान्यच माणूस पाहिजे. एसी मध्ये बसून आणि लोक कार्यकर्त्यांना ऑर्डर देऊन प्रचार करणारा न करता घराघरापर्यंत जाऊन घरचा डब्बा खाऊन आणि लोकांच्या मनातलं जाणणारच माणूस आज किंवा उमेदवार या चांदवड तालुक्याला त्याची गरज आहे.
अ, तुम्हाला जर आता एकदम म्हणजे बघायला गेलं तर अ, सर्वसामान्य तुम्ही एकदम अ, गरीब घरातील आणि अ, शेतकरी कुटुंब कुटुंबातून तरी पण तुम्हाला अ, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी तुमच्यावर ठाम विश्वास ठेवून उमेदवारी दिलेली आहे देवळा चांदवड मतदारसंघात. तर अ, तुम्ही अ, वंचित बहुजन जे पीडित असतील सगळ्यांना तुम्ही अ, काय संदेश देऊ इच्छिता?
मी जे वंचित पीडित लोक आहेत, चांदवड तालुक्यातलेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले लोक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आज एकत्र आलेले आहे आणि एकवटलेले आहे. कारण हा, मी गरीब मी गरीब म्हणायचं आणि हजारो लाखो गाड्या घेऊन फिरणं आणि एवढं मोठे मोठे स्टेज करणं, ह्या गोष्टी करणं ह्या गरीबाच्या वाच्य बात नाही. त्याच्यामुळे या चांदवड तालुक्यातील सर्व सर्व जाती धर्मातील सर्व गरीब शेतकरी असेल, सर्व लोक असतील, मी म्हणू नाही शकत हा तो, पण जे पण गरीब आहे, जसं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की इथला प्रत्येक गरीब हा मागासवर्गीय आहे, तो जातीने नाही तर तो गरिबीने आहे. त्याचप्रमाणे मी इथल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की आपल्या मध्ये वावणारा म्हणजे त्यांच्यात राहणारा माणूस मी आहे, त्या गरिबामध्ये राहणारा मी गरीब आहे, तर इथल्या गरिबांनी माझा विचार करावा आणि मला भरभरून मतांनी निवडून द्यावा.
तर
तुमच्याच प्रश्नाचं अजून एक उत्तर देतो मी. आज मी प्रचार करीत असताना एकदम छोट्या छोट्या गावामध्ये, खेड्यांमध्ये डोर टू डोर भेट घेत आहे आणि याच्यातून मला निदर्शनात आलेलं आहे का आज भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले. तुम्ही न्यूजवाले माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला दाखवतो आपल्या महाराष्ट्रामधली गरीब गरीब लोकांची परिस्थिती. आजही एक छोटासा प्लास्टिकचा कागद टाकून बांबू लावून लोक राहत आहेत.
आजही बऱ्याच ठिकाणी रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढी महाराष्ट्रामध्ये जर पंच्याहत्तर वर्ष आपण जर भारत स्वतंत्र होऊन झाला असलो तरी आज आपल्या एवढी परिस्थिती असेल तर याला कारणीभूत आम्ही राज्यकर्तेच आहोत. कारण गरिबांचा माणूस त्या ठिकाणी जात नाही आणि त्याला त्या गरिबांची जाणीव कळत नाही. म्हणून मी या चांदवड तालुका चांदवड देवळा मतदारसंघातील सर्व मतदारांना सांगू इच्छितो, ह्या वेळेस तुम्ही माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे, आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी दिलेली सात नंबरचं बटन आहे, हिला भरभरून मतं द्या आणि या चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास आपल्या हातानं करून घ्या. मी म्हणत नाही की मी निवडून आल्यावर मी करेल, मी हे सांगतोय जर मी निवडून आलो तर हा विकास तुम्ही तुमच्या हातानं पाहिजे असा करून घ्या.
तर अ, आपण जाणून घेतलंय की त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, अ, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज अ, देवळा चांदवड मतदारसंघातील अ, आज चांदवड तालुक्यातील सोग्रस या गावात पोहोचलेलो. तर आपल्या बरोबर आहेत अ, भाऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
शैलेश केदारे.
अ, तुम्हाला काय वाटतं की देवळा चांदवड मतदारसंघाची अ, विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, मग त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर, तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असतील संतोष भाऊ केदारे किंवा अपक्ष उमेदवार असतील केदारनाथ आहेर, तसेच अ, प्रहार संघटनेचे असतील निम- गणेश भाऊ निंबाळकर किंवा अम, काँग्रेस पक्षाचे असतील अ, शिरीष भाऊ कोतवाल, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मनातील आमदार कोण असावा? मग त्याच्यात अ, तुम्हाला ते नाव सांगितलेले आहेत, तर अ, कोण वाटतं तुम्हाला की आमदार कोण व्हावं तुमच्या मनातील आमदार?
आपण तर नाही ठरवू शकते आता, जनतेचं जनतेचा कल आहे तो जनता ठरवेल का आपला आमदार कोण होईल. आता जनतेच्या प्रत्येकाच्या मनातले वेगवेगळे हे राहतात, त्याच्यामुळे त्याचे त्याचं हे राहील. त्याच्यामुळे आम्ही आता तर नाही सांगू शकत का आमदार कोण होऊ शकतं असं.
हा, तरी पण मग एकंदरीत जर बघायला गेलं तर मग अ,
हा, त्यांनी पण चांगलं कर्तृत्व केलंय, त्या- त्यांना पण अं, आपला समाज कमी कुठं पडल्यामुळे त्यामुळे हो पण शकता, पण मग गॅरंटी नाही देऊ शकत नाही.
पण मग त्यांचं कार्य
हा, कार्य चांगलं आहे त्यांचं.
तर तो वाटतं की बुवा जर अ, वंचित समाजात एकत्र.
आले तर आपल्या आपल्या समाजासाठी काहीतरी करतील बा असं.
धन्यवाद दादा. अ, नमस्कार, आपण बघत आहात अ, रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण अ, सप्तशृंगी हॉटेल सोग्रस फाटा येथे आहोत. तर मनातील आमदार कोण ह्या प्रतिक्रिया जाणून घ्या. विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा वंचित बहु बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अ, संतोष भाऊ केदारे असतील, तसेच गणेश भाऊ निंबाळकर असतील प्रा प्रहार संघटनेचे, तसे अपक्ष पक्षाचे असतील केदारनाथ नायर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे शिरीषभाऊ कोतवाल असतील, तर तुम्हाला काय वाटतं की जेणेकरून देवळा चांदवड मतदारसंघाची कायापा कायापालट होऊन आणि एक अ, देवळा चांदवड मतदारसंघातला किंग मेकर म्हणून अ, चांगली भूमिका अ, शासनाच्या दरबारी मांडून आणि आपल्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देतील, असा कोणता तुमच्या मनातील आमदार?
आमच्या मनात तर संतोष केदारेच आहेत आणि ते वंचित बहुजन आघाडीचे नेतृत्व करतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या देशामध्ये अं, शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही, गरिबांशी काही घेणं देणं नाही. इथलं आज तुम्हाला सांगतो, मराठा समाज आरक्षण मागतो. हं? सांगा मला, मराठा समाजाच्या आरक्षणाला कोणाचा विरोध आहे हो? सांगा. मराठ्यांचा विषय विरोध नाही, आज दलितांचा विरोध नाही, भिलांचा विरोध नाही, महारांचा विरोध नाही, मुसलमानांचा विरोध नाही. मग मराठ्याचं आरक्षण अडलं कुठे?
बरोबर आहे.
हा या सगळ्या गोरगरिबांना सगळं व- वंचित ठेवायचं, यांना शेतीचं शेती परवडू द्यायची नाही, शेती ही व्यापाऱ्यांना करार पद्धतीने द्यायची आहे यांना, म्हणून ते शेतीला योग्य भाव मिळू देत नाहीत.
जर अ, तुमचे अ, तुमच्या मनातील आमदार म्हणून जर अ, संतोष भाऊ केदारे असतील तर ते निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवाल?
आम्ही त्यांच्याकडून पहिलं न- या देशातील वंचितासाठी जे आरक्षण आहे, म्हणजे एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, यांच्यासाठी जे आरक्षण आहे हे टिकलं पाहिजे. हं? मराठ्यांना आरक्षण येण्याला आमचे काही विरोध नाही, आले का गोष्ट लक्षात? परंतु हेही आरक्षण टिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण न देता ते स्वतंत्रपणे दिलं पाहिजे. म्हणजे जे वंचित ओबीसी आहेत यांचा पण टिकाव लागला पाहिजे त्याच्यामध्ये. हीच आमची भूमिका आहे.
धन्यवाद दादा, नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
मी ऋषी प्रकाश मोरे, राहणार पाथरशंभर.
हो तर अ, दादा, काय वाटतं तुम्हाला की जेव्हा चांदवड तालुक्यात अ, मतदारसंघातील आमदार कोण आणि कसा असावा?
सध्याचं जर बघितलं तर चांदवड देवळा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे खूप जोरदार वाहत आहे. त्याच्यामध्ये अनेक नेत्यांनी, अनेक निवडणूक करणाऱ्यांनी खूप जोर लावलेला आहे. पण मी एक साधारणतः साधारण माणूस असून माझ्या मनातील आमदार हा संतोष भाऊ केदारे, वंचित बहुजन आघाडीचे संतोष भाऊ केदारे. का? तर मी याच्यासाठी सांगतो की संतोष भाऊ केदारे का, कारण इथलं जे आरक्षणाला जो काही धोका निर्माण झालेला आहे, S C, S T, O B C, open यांच्या, आज तुम्ही बघा, मराठा समाज रस्त्यावरती उतरला, तो आरक्षणासाठी मोर्चे करतोय. अजूनही त्या मराठा समाजाला न्याय निवाडा भेटलेला नाही. विथ ओबीसी समाजाला तर मराठा समाजाला एक भूलथापांना बळी पाडलं की आम्ही तुम्हाला ओबीसी मधून आरक्षण देऊ. ओबीसी समाजही रस्त्यावरती उतरलाय आणि ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरून आरक्षणाच्या बाबतली लढाई ती जिंकतोय. मी एक आरक्षणवादी असल्या कारणाने मी S C, S T, open, O B C या सर्व जाती धर्माचे, सर्व धर्मिक सर्व सर्व धर्मिक समप्रेम या शब्दाला मी मानतो मानत असल्या कारणाने आजच्या आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, त्या आरक्षणावर बघा तुम्ही, एस सी एस टी कॅटेगरीसाठी क्रिमिनल लागू केलं.
आज कर्नाटक सारख्या ठिकाणी एस सी एस टी कॅटेगरीसाठी क्रिमिनल लागू केलं आणि हेच जर वारं असं चालत राहिलं, हे जे सरकार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
माझे नाव प्रवीण भगत वानखेडे.
तर अ, देवळा चांदवड मतदारसंघात अ, आता खूपच वेगाने विधानसभेचे वारे वाहू लागले असण्या, तर तुम्हाला काय वाटतं की देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
माझ्या माहितीनुसार देवळा चांदवड तालुक्यासाठी अ, चांगला आणि काम करणारा उमेदवार म्हटलं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे आणि सर्व लोकांनी व- त्या वंचितच्याच गॅस टाकीला मतदान केलं पाहिजे.